एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. एकजुटीन पेटल रान.
भोर मामा यांच्याकडनं जो कार्यक्रमाचा जो सर्व काही नियोजन होतं, हे सर्व पद्धतशीर होतं आणि त्यांनी 100 झाडं लावावी हा जो उपक्रम त्यांनी घेतलेला तो पण आम्हाला बघून एकदम म्हणजे आम्ही एकदम मस्त वाटलं आम्हाला. आणि त्या गावाचं म्हणजे जाणोरी गावाचं सुशोभीकरण भगवान मामा भोर यांच्याकडनं व्हावी हीच आमची इच्छा आहे.
भगवान दादा भोर और Aasara Foundation के हमारे मोहन जी शिरकर सर, इन्होंने आज बहुत अच्छे से मार्गदर्शन किया कि हमें बताया पेड़ लगाने का फायदा क्या है, पेड़ लगाने से हमारे पर्यावरण को क्या फायदा होगा और हमारे जीवन में उसमें क्या आमूलाग्र बदल होंगे. ये आज पेड़ लगाने का महत्व हमारे शिरकर सर ने हमें आज अच्छे से सिखाया. पेड़ लगाओ, पेड़ बचाओ और पर्यावरण को बचाओ, ऐसा संदेश हमें आज हमारे गांव से पूरे देश में देने का सौभाग्य मिला.
हर एक बंदे ने अपने परिवार के जैसे खुद अपने अपने मेहनत के कमाई से पेड़ लेके कम से कम 2 से 3 पेड़ लेके, कम से कम ज्यादा लगाने जितनी मर्जी वो लगा सकता है, लेकिन कम से कम 2 से 3 पेड़ लेके अपने निजी कमाई से वो बच्चों के जैसा पेड़ का पालन करे, वो लगाए, उसको संभाले.
आज आमच्या गावामध्ये 32 जणांचा वाढदिवस 1 जून हा होता. त्यानिमित्त आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आणि गावातील सगळ्या मंडळींनी प्रतिसाद देऊन एक एक झाड प्रत्येकानं घरी लावून ते वाढवणे, जगवणं आणि त्याच पर्यावरणासाठी त्यांनी ठाम मत केलं की आम्ही हे झाड वाचू वाचू.